नमस्कार सर्वांना, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे असे 4 मसाले जे तुम्ही रोजच्या स्वयंपाकामध्ये वापर करू शकता आणि जेवणाची चव दुपटीने वाढवू शकता. तुम्ही हे मसाले नक्की ट्राय करून बघा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. मसाला प्रकार 1 मध्ये आत्ता आपण बघत आहे गरम मसाला. गरम मसाला बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे खडे मसाले वापरले जातात, पण बेसिक खडे मसाले वापरून आज आपण इथे गरम मसाला बनवणार आहेत की जेवणाची चव नक्कीच तुमच्या वाढवतील. तर तुम्ही बघू शकता इथे धने घेतलेले आहेत आणि जिरे घेतलेले आहेत. धने आणि जिरे आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. धने आणि जिरे प्रकृतीने थंड असतात, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कालवणामध्ये नक्कीच वापरले पाहिजेत, जेणे बाकीच्या मसाल्याने उष्णता होणार नाही. तर दालचिनी इथे 4 ते 5 तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर लवंग घेतलेला आहे, लवंग इथे 13 घेतलेत आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला इथे वेलचीसुद्धा घ्यायची आहे. वापरलेली वेलची साईजने थोडी मध्यम आहे. जर तुमची वेलची मोठी असेल तर तुम्ही इथे 10 वापरायचे. 1.5 चमचा काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर 2 तमालपत्र घेतलेले आहेत. तमालपत्राचा आकार मोठा आहे, जर तुमच्याकडे छोटे असतील तर तुम्ही 3 ते 4 इथे वापरू शकता. 2 चक्रफूल घेतलेले आहेत आणि आवश्यकतेनुसार आपल्याला इथे जायफळ वापरायचं आहे. जास्त खडे मसाल्यांचा वापर न करता बेसिक खडे मसाले वापरून तुम्ही अशा प्रकारे टेस्टी असा गरम मसाला घरीच बनवू शकता. तर नेक्स्ट आता मसाल्याचा प्रकार आपण बघणार आहे जिरे आणि धने मसाला पावडर कशी बनवायची. तर इथे जास्त प्रमाणामध्ये धने घ्यायचे आहेत आणि थोडेसे जिरे घ्यायचे आहेत. त्यानंतर काळी मिरी आणि दालचिनीसुद्धा घ्यायची आहे. हे मसाले एकदम बेसिक आहेत, बनवायला खूप सोपे आहेत आणि घरामध्येच अवेलेबल असलेल्या खड्या मसाल्यांमधून तुम्ही हे चारही मसाले बनवू शकता. तर मसाले भाजून कसे घ्यायचे ते आपण बघूयात. सुरुवातीला कढई चांगली हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायची आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे मीडियम करायचा किंवा तुम्ही गॅस बंद करून घेतला तरीसुद्धा चालेल. गॅस बंद इथे मी केलेला आहे. त्यानंतर एक एक करून खडे मसाले कढईमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर जायफळ इथे मी थोडंसं घेत आहे. तुम्हाला जर जास्त जायफळ आवडत असेल मसाल्यामध्ये तर तुम्ही जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. गॅसचा फ्लेम ऑन करून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा मसाला चांगला सुगंध सोडेपर्यंत आणि हलकासा कलर चेंज होतोपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे काळी मिरी, दालचिनी, धने जिरे आणि गरम मसाला भाजून झालेला आहे. मिक्सरला बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. बारीक अशी पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम बारीक पावडर आपण करून घेणार आहोत. तर चारही मसाल्यांची अशी बारीक पावडर करून घ्यायची. गरम मसाला, काळी मिरी पावडर, धने जिरे पावडर आणि दालचिनी पावडर इथे तयार झालेली आहे. तुम्ही जे रोजच्या भाज्यांसाठी असे मसाले वापरले तर इतर कोणतेच मसाले तुम्हाला रोजच्या भाज्यांसाठी वापरावे लागणार नाहीत. मसाल्याच्या डब्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे मसाले भरून ठेवू शकता. तर जिरे इथे एक वाटी छोटी घेतलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्ध्या वाटीच्या खाली मोहरी घेतलेली आहे. जिरे आणि मोहरी मिक्स करून घ्यायची, म्हणजे फोडणी देताना सोपं जातं. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाले मसाल्याच्या डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर नक्की करा.